नमस्कार. अलीकडे पती पत्नीचे भांडणं खूप वाढायला लागले आहे. लग्न झाल्यानंतर पत्नी ही पतीकडे नांदायला गेली की ती काही ना काही कारण सांगून माहेरी निघून जाते. पती बिचारा कंटाळून जातो. छत्तीसगडमध्ये हा झालेला प्रकार आहे. पत्नी पती दोघांचं लग्न झालं आणि पत्नी ही शहरामध्ये राहायला आली. तिचं म्हणत होतं की मला शहरात राहावे, मी ग्रामीण भागात जाणार नाही, खेड्यात राहणं, शेती करणं, कामं करणं मला अजिबात जमणार नाही. शेवटी पतीने नाईलाजाने तिला शहरात राहायला आणलं. काही दिवस राहिलं, पतीच्या वागणुकीत काही फरक पडला नाही. ती ग्रामीण भागात राहायला नाहीच म्हणत होती. अलीकडे काय होतं, बायका लग्न करताना सगळ्या अटी मान्य करतात, पण खेडेगावात जायला राहायला तयार होत नाही. त्यांना शहरातल्या फॅसिलिटीज हव्या असतात, तिथे राहायला आवडतं छान मजामध्ये. त्याच्यामध्ये वाद झाला. <clears throat> वाद झाल्यानंतर खूप भांडण झाले. पती दोघांमध्ये शिवीगाळ झाली. मग त्या पतीने कौटुंबिक न्यायालयामध्ये बसून फारकत मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. रायपूरच्या न्यायालयामध्ये दाखल केला तर न्यायालयाने त्याची सगळी बाजू ऐकली, पण पतीचा अर्ज रद्द केला. मग तो पती छत्तीसगड हायकोर्टामध्ये गेला. छत्तीसगड हायकोर्टामध्ये गेल्यावर त्यांनी सगळी बाजू मांडली की मी तिला ठेवायला तयार आहे, राहायला तयार आहे, पण पत्नीने सांगितलं का हा मला खेड्यागावात घेऊन गेला, ग्रामीण भागात मी राहणार नाही. त्याच्यामुळे वाद झाला. न्यायालयाने खूप भारी निर्णय दिला, हे आपल्याला वापरता येईल. छत्तीसगडच्या न्यायालयाने त्या पतीला न्याय दिला. पत्नी पतीबरोबर जर ग्रामीण भागात राहायला यायला तयार नसेल तर कोर्टाने डायव्हर्स देऊन टाकला. आपण लक्षात घ्या, लग्न करतो, बायको म्हणते मी खेडेगावात राहणार नाही, शहरातच राहील, असं जर प्रकरण असेल, अशा घटना वारंवार घडत आहे, प्रत्येकाच्या लाईफमध्ये घडत आहे. हा छत्तीसगडचा निर्णय आपण वापरून आपल्या पत्नीला फारकत देऊ शकता. धन्यवाद. Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर लग्न केल्यानंतर ना पत्नी कायम तिच्या माहेरी जाते, नवऱ्यावर त्याला नाही म्हणते, हिची आईचं ऐकते आणि घरामध्ये भांडणं करते. पुरुष बिचारे वैतागून जातात. मग त्यांना काय करावं असं वाटतं, मग शेवटी कोर्ट कचेऱ्या वकिलाकडे जातात. पण माझी अशी इच्छा आहे, आपण कोर्टात जाण्याऐवजी, पुढे जाण्याऐवजी दोघांनी एकमेकांमध्येच वाद मिटवावे. पती पत्नीमधले वाद हे दोघांनी एकमेकांमध्ये बसून मिटावे, नाहीतर त्यांच्या कुटुंबात मिटावे, कोर्टापर्यंत जाऊ देऊ नये.
आई, मला त्या माणसासोबत नाही राहायचं, मी परत त्या घरात नाही जाणार बघ.
अगं पण काय झाले ते तरी सांग.
तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही?
अगं
मी ह्या घरात जाणार नाही, मी इथंच राहणार. तुला जड होते काय मी?
हे बघ बाळा, आता तुमच्या दोघांचं काय झालंय हे तुमचं तुम्हालाच माहिती, पण तू घर नव्हतं सोडायला पाहिजेस. तुझी माझी भांडणं होत आहेत, तुझ्या भावांशी तुझी भांडणं होत आहेत, मग तू काय आमच्याशी नातं तोडलेस का? आम्हाला सोडून गेलीयस? मग नवरा आणि बायकोचं भांडण झाल्यावर का सोडायचं? तू आता तरुण आहेस, कमवतेस, म्हणून तुला काय वाटतंय मी कुठं बी जाईन आणि कशी पण जगेन. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला नवऱ्याची खरी किंमत आता नाही तर उतरता वयात कळेल. म्हणजे तू कमवतेस, तू काय त्याच्या जीवावर बसून खात्यास असं सांगून घर तोडणारे लय जण भेटतील, पण तुला आधार द्यायला कुणी सुद्धा येणार नाही. शेवटी एकटी पडशील. अगं तू लहानपणापासून बघत आलीस की ग, तुझ्या आईने तुझ्या बापाशी कसा टक्कर देत देत संसाराचा गाडा इथपर्यंत ओढत आणलेत की ग. अगं नातं तोडायला काय काय एक मिनिट बी लागत नाही, पण त्या समोरच्या माणसाला समजून घेऊन ते नातं शेवटपर्यंत टिकवायला खरी धमक लागते ग, आणि ती हाय तुझ्या.
हॅलो, जेवलात तुम्ही? हा, झाला राग शांत. ऐका ना, तुम्ही मला न्यायला येतात काय दोन दिवसांनी? नाही नाही, आहे मी व्यवस्थित आहे. हा, या तुम्ही, वाट बघते मी.